जे धर्मासाठी बलिदान दिले, आता या पिक्चरमध्ये फक्त 10 मिनिटं दाखवलेत लास्टची की संभाजी महाराजांना किती नरक यातना भोगावं लागलं. तर संभाजी महाराजांचं जे बलिदान आहे ते फक्त आणि फक्त हिंदू धर्मासाठी, आपली सर्व पुढची पिढी हिंदू राहावी यासाठी त्यांनी आपले बलिदान दिले. तर त्यांच्यावर बलिदान कसं झाले, तर त्यांना 40 दिवस पकडून औरंगजेबाने नरक यातना दिल्या. तर त्यांचे जे 30 दिवस अत्याचार झाले ते 30 दिवस आपण बलिदान मास म्हणून पाळतो. म्हणजे आपला बाप मेल्यावरती आपण जसं वर्षभर सुतक पाळतो, तसंच संभाजी महाराज गेल्यावरती आपण 30 दिवस बलिदान मास पाळतो. म्हणजे संभाजी महाराजांचं फाल्गुन महिन्यात जे औरंगजेबाने हलाल करून मारले, डोळे फोडले, नाक कापलं, हाताचं एक बोट, पायाचं एक बोट, असे 10 दिवस हाताची दोन्ही पायाची 20 बोटं कापली, नंतर अंगाची त्वचा सोलली. आणि हे फक्त आणि फक्त कशासाठी, तर त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारावा. जर संभाजी महाराजांनी मुस्लिम धर्म स्वीकारला असता तर बाकी काय नाही, आता मी जी वारकरी टोपी डोक्यावर घातली आहे ती नसून मी गोल टोपी घातली असती. आणि आपण जो संभाजी महाराजांचा पिक्चर बघायला आलोय, जर संभाजी महाराज बाटले असते तर आता औरंगजेबाचा पिक्चर आपल्याला बघायला लागला असता. तर हे स्मरून आपल्याला सर्वांनी जे संभाजी महाराजांचं बलिदान आहे 30 दिवस, ते आपल्याला सर्वांनी एक सुतक म्हणून पाळायचंय. अखंड हिंदुस्थानामध्ये आपण गेली 32 वर्ष हे बलिदान मास पाळतोय. तर या बलिदान मासमध्ये आपल्याला आपला जसा बाप मेल्यावरती आपण मुंडन करतो, कोणी त्याच्या आपल्या बापाला जे आवडतं, जे एखादी वस्तू आपण त्याचा हे करतो एक वर्ष, तसं आपल्याला एक महिना, आता भरपूर धारकरी आहेत ते मुंडन करतात, चप्पल पाळतात, बरेच जण गोड खात नाहीत, चहा पित नाहीत, मांसाहार करत नाहीत, ज्या मौजेच्या वस्तू आहेत ते करत नाहीत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आता जसं आपण आता तुम्ही सुरुवातीला उत्सुकतेने जाताय, पण जेव्हा पिक्चर बघून बाहेर याल तेव्हा तुमच्या डोळ्यात पाणी असेल. ते पाणी, ती जाणीव, ती धर्माची जाणीव आपल्याला वर्षभर प्रत्येक जीवनाचा 24 तास आपल्याला लक्षात राहिली पाहिजे. कारण संभाजी महाराजांचे जे बलिदान आहे ते आपल्याला आपल्या प्रत्येक आपण जो श्वास घेत आहोत तो फक्त त्यांच्या बलिदानामुळे घेत आहोत. आपण हिंदू म्हणून आपण जे महिला भगिनी आपल्या ज्या मंगळसूत्र घालतायत, ज्या टिकली लावतायत, ज्या सिंदूर भरतायत, ते फक्त आणि फक्त संभाजी महाराजांच्या बलिदान मासमुळे भरतायत. त्यामुळे प्रत्येक हिंदूनी, हे असं नाही की कुठल्या जातीचं आहे, हे अखंड हिंदुस्थानातील हिंदूंनी हा बलिदान मास पाळला पाहिजे. आणि एकच गोष्ट लक्षात ठेवा, संभाजी महाराज आता या जगात नाहीयेत, शिवाजी महाराज या जगात नाहीयेत, औरंगजेब या जगात नाहीयेत, पण अजून सुद्धा औरंगजेबाची विचाराची पिलावळ या जगात आहेत. अजून सुद्धा हा पिक्चर आता संपूर्ण भारतात एवढा त्याला प्रतिसाद भेटतोय, परंतु काही लोक आहेत ती या पिक्चरला विरोध करतायत, कारण खरा खुरा इतिहास संभाजी महाराजांचा आज आपल्या सर्वांसमोर येतोय. आपले हिंदूंचे डोळे उघडतायत, हे सुद्धा भरपूर लोकांना बघवत नाही. त्यामुळे काही काही लोक या पिक्चरला सुद्धा विरोध करतायत. त्यामुळे शिवाजी महाराज गेले, संभाजी महाराज गेले, परंतु औरंगजेब आणि अफजल खान यांच्या पिलावळी अजूनही या महाराष्ट्रात जिवंत आहेत. त्या लव जिहाद, लँड जिहाद अशा भरपूर गोष्टींनी समस्त हिंदूंना त्रास देत आहेत. तर अशा पिक्चरमधून आपल्याला फक्त केरला फाईल्स आली, परत काश्मीर फाईल्स आली. या दोन पिक्चर बघून तात्पुरतं जागा होऊन, एक दोन दिवसापुरतं जागा होऊन फक्त आपल्याला चालणार नाही, तर दिवसाचे 24 तास, वर्षाचे 365 दिवस आपल्याला एक हिंदू म्हणून सतत जागृत राहणं पाहिजे. आणि आपल्या महापुरुषांनी जे शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी देव, देश, धर्मासाठी जी लढाई लढलेत, ते फक्त आणि फक्त आपली पुढची पिढी, म्हणजे आपण रक्ताने जरी शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचे वंशज नसू तरी विचारांनी आपण शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचेच विचाराचे वंशज आहोत. आणि त्यांनी जी स्वराज्याची शपथ घेतलेली, हिंदवी स्वराज्याची, ती पाळणं आपल्याला बंधनकारक आहे. शिवाजी महाराजांचे शेवटचे शब्द आहेत, म्हणजे एखादा राजा जातो तेव्हा तो आपल्या पुढच्या पिढीला, आपला बाप मेल्यावर आपल्या पुढच्या पिढीला काय सांगतो? माझी रूम आहे, माझा प्रपंच आहे, तो नीट सांभाळा. पण शिवाजी महाराजांनी त्यांच्या पुढच्या पिढीला तसं सांगितलेलं नाही. आम्ही जातो, आमचा काळ झाला, काशीचा विश्वेश्वर सोडवा, सप्तगंगा सप्तसिंधू मुक्त करा. म्हणजे जो आपण आत्ताचा भारत बघतोय त्यापेक्षा दोन पट तिप्पट भारत पहिला होता. हे भारताचे नंतर तुकडे झालेले आहेत. मग अशा प्रकारे जो अखंड हिंदुस्थान, जे अखंड हिंदुस्थानाचं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांनी स्वप्न पाहिलंय, ते स्वप्न आपल्याला साकार करायचंय. आणि त्यासाठी ती प्रेरणा, ती धग, ती आग आपल्याला कशातून होईल, तर ती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मासमध्ये होईल. आता संभाजी महाराजांचं बलिदान आपण पूर्ण फाल्गुन महिना, म्हणजे या आता पुढच्या आठवड्यात 28 फेब्रुवारी ते 29 मार्च पूर्ण फाल्गुन महिना संभाजी महाराजांना त्या काळात ज्या यातना झाल्या त्या आपण पाळतो. म्हणजे त्या काळात आपण ज्या आता पिक्चर बघतो त्याच फाल्गुन महिन्यात त्यांचं प्रत्येक दिवशी एक एक डोळे काढत होते, त्वचा सोलत होते, हाताची बोटं, पायाची बोटं. आणि त्यातच जे संभाजी महाराजांवर अत्याचार झाले त्याचाच प्रत्यक्ष म्हणजे त्यांच्यासोबत जे सवंगडी होते, कवी कलश, कवी कलशांवर पहिलं दाखवत होते की तुम्ही जर हिंदू धर्म सोडा आणि मुस्लिम धर्म स्वीकारा, जर तुम्ही तसं नाही केलं तर तुमचे आम्ही असे हाल करू. म्हणजे जगाच्या पाठीवरती संभाजी महाराजांचा सारखा मृत्यू कोणाचाही झालेला नाही. औरंगजेबाला जर संभाजी महाराजांना मारायचं असतं तर तो तोफेच्या तोंडी देऊ शकत होता, एक गोळी मारू शकत होता, तलवारीनं मुंडकं छाटू शकत होता, परंतु त्याने हिंदू धर्माची विटंबना कशी करता येईल, हलाल करून कसं मारता येईल, यासाठी 30 दिवस सलग संभाजी महाराजांना नरक यातना दिल्या. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी संभाजी महाराजांचे पायाच्या बोटापासून उलटे तुकडे केलेत. म्हणजे जर एखाद्याला मारायचं असेल तर आपण मुंडकं कापून एखाद्याला 0 मिनिटात ठार करू शकतो, पण औरंगजेबानं तसं केलं नाही. पायाच्या बोटापासून कुऱ्हाडीने तुकडे केलेत. म्हणजे ते तुकडे करताना संभाजी महाराजांना जो त्रास झाला असेल याचा विचार करा. आपल्याला एखादी सुई टोचली तरी आपल्याला 2 दिवस आई ग आई ग करत आपण डॉक्टरकडे पळतो, पण संभाजी महाराजांनी 30 दिवस कशासाठी सोसलं? ते बलिदान, ते शौर्य कोणासाठी सोसलं? तर ते फक्त आपल्या संबंधित आपल्या समस्त हिंदू बांधवांसाठी. आणि संभाजी महाराजांना नंतर तुकडे तुकडे करून फेकण्यात आलं, म्हणजे आपल्या छत्रपतींचा जो अंत झाला, आपल्या हिंदू धार्मिक प्रथेप्रमाणे आपल्याला मंत्राग्नी देतो, आपण चितेवरती जाळतो, पण त्यांना चितेवरती नाही जाळलं, त्यांना भडाग्नी दिलंय, म्हणजे कोल्या कुत्र्यांना त्यांना तुकडे खायला दिले. तर ती आपण मुखपद यात्रा गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक पनवेल, जुना पनवेल इथे आपण 29 म्हणजे आदल्या दिवशी फाल्गुन अमावस्येला ती मुखपद यात्रा, म्हणजे आपल्या राजाची, आपल्या छत्रपतीची जी न निघालेली अंत्ययात्रा आहे ती सुद्धा काढतो. त्यात कोणतीही घोषणाबाजी नसते, म्हणजे जसं आपण अंत्ययात्रा काढतो तशी यात्रा. तर सर्वांना विनंती आहे, फक्त एक दिवसापुरतं संभाजी महाराज शिवाजी महाराजांवरती प्रेम दाखवून आपल्याला चालणार नाही. तर वर्षाचे 365 दिवस, दिवसाचे 24 तास आणि मिनिटाचा प्रत्येक क्षण आपल्याला संभाजी महाराज शिवाजी महाराजांचं जे देव देश धर्माप्रती योगदान आहे त्याची जाणीव करा. आता जे पत्रकं भेटतायत तुम्हाला, त्या पत्रकांमध्ये सर्व माहिती आहे की आपण नक्की बलिदान मास कसं पाळलं पाहिजे. हे प्रत्येकाने अखंड हिंदुस्थानामधील प्रत्येक हिंदूनं पाळलं पाहिजे. कारण तुम्ही आता जेव्हा पिक्चर बघून याल, तुमच्या सर्वांच्या डोळ्यात आता पाणी असेल, तर ते पाणी कायम, ती आग, ती धग प्रत्येकाच्या मनात नित्य प्रज्वलित राहावी, त्यासाठी हा प्रयत्न आहे. तर सर्वांनी नक्की बलिदान मास पाळा हीच विनंती. धन्यवाद.